सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आत्ता मी भुजला आहे आणि इथे स्टेला होतो. आता यांच्या रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करायला चाललो आहे. ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे. सो चलो करूया. आणि ही रूम मला चौदाशे रुपयाला पडली. सो खूपच चीप पडली मला ही रूम, लास्ट मिनिट डीलमध्ये मिळाली त्यामुळे. हा यांचा रेस्टॉरंट आहे, तिथे पूल वगैरे बरंच काही आहे, असे विलाज वगैरे आहेत. सो चलो, तुम्हाला वाटत असेल जनरली प्रत्येक हॉटेलची आम्ही लालच करतो, म्हणजे चांगलं आहे, सर्व्हिस चांगली आहे, असं आहे तसं आहे तसं आहे. तर आत्ता कित्येक टाईप जनरली कसं आहे ना, मी खूप रिसर्च करूनच जातो. प्रॉपर्टी चांगली नसेल तर मी नाही व्हिजिट करत. त्यामुळे माझ्याबरोबर खूप कमी वेळा असं होतं की तिथे जाऊन म्हणजे आपली उदास झाली आहे, चांगली प्रॉपर्टी नाही मिळाली. सो आत्ता असं झालं आहे. रिसर्च तर केलेला मी बऱ्यापैकी, रेटिंग्स वगैरे एकदम छान होत्या यांच्या, पण रियालिटी रूम वगैरे चा छान होती, पण त्यांनी कुठली टॉयलेट किट नाही प्रोव्हाइड केलेली, टॉवेल वगैरे काही नव्हतं. आणि मी मागितलं पण नाही, बरोबर बोललो. इवन पाणी पण नव्हतं प्यायला. ते मागवलं तर त्यांनी नॉर्मल बॉटलमध्ये नॉर्मल पाणी भरून दिलं, म्हणजे बिसलेरी पण त्यांनी दिली नाही. सो आयडियली हे हॉटेल जरा चांगल्या ग्रेडमध्ये होतं, पण सर्व्हिस एकदम फालतू. आणि ब्रेकफास्टचा टायमिंग लिहिला आहे सात ते साडेआठ. आता सव्वा आठ होऊन गेलेत आणि ब्रेकफास्ट यांचा लागला नव्हता. आत्ता धावपळ चालू आहे यांची आणि अजून काही आलं नाही. हे बघा, पुरी घेतली आणि चहा बिस्किटवर काम चालवते, लावतायत हळूहळू, एक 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 येत आहे. सो येतात असे वर्स्ट एक्सपिरियन्स. पण आता तुम्हाला हालत दाखवतो इथली. इथे ॲक्च्युली मांजर चढली आणि इथे बिस्किट वगैरे होते, सगळे खाल्ले. अजून यांचं काही रेडी नाही आहे. याच्यामध्ये उपमा आहे जो मी खात नाही. इथे पुऱ्या आहेत आणि हे बघा अजून काही लागलं नाही आहे. सो आता माझे पैसे वेस्ट गेले ब्रेकफास्टचे जे एक्स्ट्रा दिलेले ते. बरं, मला वाटलं मोठं हॉटेल असेल, छान बफेट असेल, काही नाही, फालतू. चला आता जाऊया, निघूया पुढे. सो बेसिकली आत्ता मी भुज एक्सप्लोअर करणार आहे. बघूया आता काय काय करता येतं आहे. बाकी मी या टूरवर आलो आहे एक्सप्लोअर करण्यासाठी पण, आणि मी टूर पण मॅनेज करतो. सो त्याच टूरचं जरा सगळं सेटिंग लावण्यासाठी पण आलेलो. सो दोन्ही कामं होती, त्यामुळे बऱ्याचदा मला व्हिडिओ बनवता नाही आला आहे, कारण मी त्या रिलेटेड फिरत होतो. त्यामुळे चालू आहे फिरणं, exploration. All set to leave. He bike ज्यांच्याकडून घेतली आहे त्यांच्या इथे हे सामान ठेवतो आणि भुज एक्सप्लोअर करतो, कारण आता मी थोडंसं सिटीच्या आउटसाईडला आहे. सिटीमध्ये जाऊन हे ठेवतो आणि एक्सप्लोअर करू. माझ्या मागे जिप्सी आहेत, कारण हा फुल ऑफरोडिंगचा पॅच आहे, पण आपल्याला ऑफरोडिंग येते स्कूटरवरती पण, म्हणून मी निघालोय स्कूटरवर.
फुल ऑफ रोडिंग करत करत भाई आता तरी चांगला पॅच आलाय जरा, आधी वर्स्ट होते वर्स्ट. मी चाललो एका ग्रेट कॅन्यनला, एक भारी जागा शोधून काढली आहे. म्हणजे इकडे इकडच्या लोकलनी मला सजेस्ट केलं, मी ज्यांची स्कूटी घेतली आहे त्यांनी, की या ठिकाणी जा, खूपच भारी आहे, तुझा कॉन्टेंट जसा आहे, तुला जसं आवडतं फिरायला तसंच लोकेशन आहे. हे बघा, त्यामुळे आता चाललोय तिथे फुल ऑफरोडिंग करत करत. मित्रांनो, फायनली एक्स्ट्रीम ऑफ रोडिंग करून Kadiya Dhro कॅन्यनला पोहोचलोय मी. आणि तुम्ही जर भुज या साईडला येत आहे तर ही जागा मस्ट विजिट आहे, जर तुम्हाला माझ्यासारखं ऑफबीट फिरायला आवडतं तर. ॲक्च्युली जी ऑफ रोडिंग जर्नी होती बघा, इथे सर्व फोर बाय फोर गाड्या आहेत, तिथे मी स्कूटर घेऊन आलो आहे. सो तुम्हाला ही जर्नी बघ जातानाच्या याच्यात मी दाखवेन, तेव्हा मी कॅमेरा लावीन हेडला आणि ती. सो इथे पुढेच आहेत ते, थोडा पाणी पण आहे या साईडला. चलो. आणि इथे कॅफे पण आहे, त्यामुळे इधर क्या खाने को वगैरह कुछ मिलता है क्या? म्हणजे तुम्हाला इथे स्नॅक्स आयटम मिळतील, कॉ- चहा कॉफी वगैरे काही थोडंफार खायला वगैरे. भाई कहाँ से जाने का? यहाँ से? अच्छा, thank you. त्यांनी बिवेअर केलं आहे, पाणी डीप आहे, म्हणजे पाण्यात उतरत असतील. भाई मी तर बाबा पाणी वेडा नाही आहे, मला आवडत नाही पाण्यात उठसूट जायला. बऱ्याच आता आजच्या हॉटेलमध्ये पण पूल होतं, स्विमिंग पूल. मला फार पाणी नाही आवडत डुंबायला त्याच्यात, त्यामुळे ठीक आहे. आता ते माझे मित्र असते संकल्प वगैरे, भाई पाणी दिसलं नाही की उड्या. ॲक्च्युली आहे ना, इथे येताना आता मी जाताना दाखवेनच तुम्हाला. सो जी पूर्णपणे अ, माती होती ना, ती लाल माती आहे. आता तुम्ही म्हणला यात काय नवीन, कोकणात पण लाल माती आहे. लाल वाळू होती, प्रॉपर वाळू, पण एकदम लाल लाल गडद. आणि हा जो कच्छवाला सेक्शन आहे ना, हा तुम्हाला म्हणजे अ, आपण म्हणतो बघा महाराष्ट्रच इतका व्हरायटी आहे महाराष्ट्रात, कोकण पट्टा, विदर्भ पट्टा, म्हणजे एवढं काय काय आहे महाराष्ट्रात. हा तसाच हा जो एक कच्छ एवढूसा सेक्शन आहे ना, हा जर तुम्ही केलात, गुजरात म्हणतच नाही आहे, गुजरातमधला एक छोटा पार्ट कच्छ, हा त्या स्वतःमध्ये काहीतरी वेगळाच आहे. म्हणजे प्रत्येक दर एक तीस वीस तीस किलोमीटर तुम्ही क्रॉस केले ना, एकदम वेगळंच वेगळंच फील येतं, एकदम वेगळंच. आणि माझ्या मागे पाणी बघा, हा माझ्या मागे छान पाणी आहे इथे आणि मस्त सनलाईट वगैरे त्याच्यात रिफ्लेक्शन आलेत, भारी वाटतंय आणि एकदम वेगळाच फील आहे. हे कॅन्यन वगैरे मी अमेरिके साईडला वगैरे बघितलेलं व्हिडिओज वगैरे मध्ये, फर्स्ट टाईम मी स्वतः व्हिजिट करतो, एक्सप्लोअर करणार आहे. आणि मला स्वतःला असे places व्हिजिट करायला खूप आवडतात, मला खूप भारी वाटतं अशा प्लेसेसना व्हिजिट करायला, काहीतरी युनिक ऑफबीट नवीन. कडे वाळू, एकीकडे पाणी.
हा जो वर्षानुवर्षे झीज होऊन जो टेक्स्चर बनलाय, भारी आहे, भारी खूपच. याला बघून काही आठवतं का? थोडी वाट काढत काढत चाललोय, बघतोय काही वरतून दिसतंय का. ॲक्च्युली थोडी फुटवा फुटपाथ दिसली मला, पडणार होतं आता, थोडी फुटवाट दिसली मला. आणि हे आजूबाजूचे झाडं डेंजर आहेत, सगळ्यांना काटे आहेत सगळे. हा वाळवंटच आहे ना, डेझर्ट आहे, सो सगळीकडे काटे आहेत इथे. जे फॉर्मेशन झालंय बघा, इथून आलो मी खालून, अजून वरती जाता येते I think. Easy आहे, इझी आहे, त्यामुळे जाऊया. व्हाईट कलरचा लेअर आलाय, सफेद चुन्याचा आहे कसला आहे माहीत नाही. ते खाली जो वॉटरफॉल पडत होता ते त्याच्या आता टॉपला आलोय, तर वरतून एक्सप्लोअर करू वरती कसं दिसतंय हे. खरंच भारी प्लेस आहे, मस्त. आणि जर तुम्ही पावसाळ्यात इथे आले तर अजून भारी एक्सपिरियन्स मिळेल तुम्हाला, एकदमच भारी, खूपच. पाणी बघा, आणि ह्याच्या खाली आहे ना शेवाळे टाईप काहीतरी झालंय, बट काहीतरी वेगळं आहे. मी कधी असा एक्सपिरियन्स नाही केला, काहीतरी वेगळं आहे. इथून आहे ना आता बबल्स वगैरे आले, काहीतरी अलग आहे हे, नॉर्मल शेवाळं नाही आहे. मे बी पाणी ॲसिडिक पण असू शकतं. हे बघा इथे पण आहे, आणि नीट ऑब्झर्व केलं आता ते मला सांगितलं हे कळतंय मला, इथे खूपच डीप आहे हे. मे बी कॅमेराला तितकं दिसत नसेल. आणि हा पोलराइज चष्मा आहे, याच्यातून अजून क्लिअर दिसतं किती खोल आहे ते. सो बरंच डीप आहे इथे. आणि इथूनच कुठून तरी तिकडे वाट जात असेल तर तुम्ही चुकीने पडले, अडकले तर खूप रिस्की आहे हे. इथून आलो खालून, इथे लोक आहेत इथून, आणि तो समोर कॅफे.
चला, हा परिसर एक्सप्लोअर करून झाला आहे, आता निघूया. ड्रोन उडवत होतो तर उडवायला अलाउड नाही आहे. इथले लोकल ते शॉपवाले जे मगाशी दाखवलं, आता जाऊन बोलतो मी. त्यातला एक आलेला, बोलला अरे भाई ओ भाई बोला, नाही ऐकत. बघतो आता जाऊन त्यांना सांगतो परत. पण प्रॉब्लेम असा आहे की उडवण्यासाठी परत इथे एवढं लांब यावं लागेल. सो बघू, जास्त मस्का नाही मारणार जर लगेच हो बोललं. कारण जनरली कसं आहे ना, आता मी व्हिडिओ बनवेन तेव्हाच लोकांना कळणार ना, तुमचंच टुरिझम वाढणार. शेवटी तुम्ही ॲज अ थ्रेट म्हणून कशाला कॉन्टेंट क्रिएटरला पाहता, कळत नाही मला. इथे लोक जर या गाडीने यायचं आहे तर डायरेक्ट गाडीचा रेट असतो दीड हजार रुपये पर पर्सन घेतात. आणि आपण आपली स्कूटर घेऊन आलो आहे आणि ऑफरोडिंग बरीच आहे. सो तुमची फोर बाय फोर वगैरे असेल ऑफरोडिंगवाली तर तुम्ही आणू शकता. आणि मी बघितलं ओव्हरऑल, माझी मी एक्स यू व्ही पण आणू शकतो थ्री हंड्रेड, काय एवढा प्रॉब्लेम नव्हता. थोडे डेंजर पॅचेस आहेत, तुम्हाला ती तशी चालवता आली पाहिजे, कारण मी तर आता स्कूटी घेऊन पण आलो इथे. सो चलो दाखवतो तुम्हाला आता ऑफरोडिंग कशी आहे ते. Let's go, चलो बाय. हा असा गेटअप आहे उन्हापासून वाचण्यासाठी. ॲक्च्युली हेल्मेट घालतो वरती, आता हा कॅमेरा लावण्यासाठी हेल्मेट नाही लावू शकत त्यामुळे काढला आहे. इतक्या दिवसांनी आज हेल्मेट घातला आहे मी, नाही तर बिना हेल्मेटचंच फिरत होतो सगळीकडे. इवन भुजमध्ये पण चालतं बिना हेल्मेटचं, सो बिना हेल्मेटच फिरत होतो. म्हणजे मी विदाऊट हेल्मेट फिरा असं तुम्हाला हे नाही करत आहे, चुकीचा संदेश नाही देत आहे, बट थोडं मोकळं मोकळं आणि काय फास्ट नाही चालवत, स्लो स्लो आपल्या कडेनी चालवायची, कोणाला त्रास नाही द्यायचा, असं करून तुम्ही चालवू शकता. अजून तरी एक्स्ट्रीम ऑफरोडिंग नाही लागली आहे. पण ही जी वाळू आहे ना, ही टू व्हीलरसाठी खूप डेंजर आहे. तर तुम्हाला जर सवय नसेल तर गाडी डायरेक्ट फिरते. इथे हेल्मेट लावलं आहे, तो आवाज करत होता म्हणून नीट जरा सेट केलं. चलो, सो वाळू आहे ना, काय करते, तुम्ही चाललेत आता, हे बघा इथून नॉर्मल रस्ता आहे आणि पटकन अशी वाळू येते ना की डायरेक्ट गाडी फिरते, कुठेही जाते डायरेक्ट, म्हणजे कशीही जाऊ शकते. तर तुम्हाला त्यावेळेस फर्म राहायचं आहे. आता मी मला सुरुवातीला जेव्हा पहिल्यांदा झालं, आपोआप आपण घाबरून पहिले पाय खाली टाकतो, तर ती चुकी नाही करायची. आपण फर्मर राहायचं, बरोबर नीट स्टिअर करायचं आणि गाडीला ज्या दिशेला चालली आहे त्या दिशेतून बरोबर काढायची. अदरवाईज जर पाय वगैरे टेकायला गेलो तर मग तुम्ही पडणार किंवा पायाला वगैरे लागू शकता जोरात. सो बेस्ट हे आहे की आता इथे जर मला वाटलं की सरळ चालली आहे तर गपचूप, हे बघा हे बघा आता सेम सिच्युएशन झाली, मला पाय टेकावे लागले.
सो गपचूप ती जाते ना, ही मुवमेंट आली नाही पाहिजे. म्हणजे भीतीने आपल्याला सव आप-, आपण नॉर्मल असं करत नाही ना रोज. सो जेव्हा ते होतं ऑटोमॅटिकली आपलं काय म्हणतात, आपली मसल मेमरी जी असते तिच्याने ऑटोमॅटिक माझा पाय खाली जातो. म्हणजे जेव्हा जेव्हा ती अशी जरा वाकडी तिकडी झाली, पण मी ट्राय करतो की भाई आपल्याला काही नाही करायचं आहे. आता हे बघा, इ-, इथे वाळू क्लिअर आहे, क्लिअर आहे. थोडी वाळू वाढली ना कुठे की ती तिच्याप्रमाणे जायला ट्राय करते. हे बघा इथे, इथे वाढली आहे, हे बघा कशी कसंही जायला ट्राय करते. सो जाऊ द्यायचं, आपण जास्त हे नाही करायचं, पण स्टेअरिंग थोडी फर्म पकडून ठेवायची, एकदम लाईट नाही पकडायची, कारण लाईट पकडली तर ती जागेवर फिरणार. सो चलो, मोकळा रस्ता आला, भगाव. ॲक्च्युली थोडा पाणीवाला सेक्शन आहे हा, म्हणून थोडी पळवतोय मी. इथली वाळू एकदमच बसलेली आहे बघा, इथं परत नॉर्मल झाली, स्लो केली मी. सो सिच्युएशननुसार आपल्याला आपलं अप्रोच चेंज करावा लागतो. I think आत्ता ऑफरोडिंगवाला पॅच येईल. हे सर्व चढवत चढवत गेलोय, आता तरी उतार आहे, जाताना चढ होता, फुल चढ. ॲक्च्युली हेल्मेट नाही इथे सेट होते, माझा बरोबर बसतो, हा काय बसत नाही आहे, पुढेच लावावा लागेल. डेंजर आवाज काढतोय, इथेच ठेवतो, हेच बेस्ट आहे. इथे ॲक्च्युली इथून पडेल म्हणून मी मागे लावलेला, पण ठीक आहे, चलो let's go. Boom boom भाई, ऑफरोडिंगवाला पॅच कुठे? ऑफरोडिंग पॅच म्हणजे हे सगळं ऑफरोडिंगच आहे नो डाऊट, बट जरा एक्स्ट्रीम ऑफरोडिंग आहे तिथे. आता हा सेक्शन बघा, ही नदी वाहते इथे, म्हणजे नदीची जागा आहे आणि एकदम वेगळेच सगळे टेक्स्चर वगैरे एकदम वेगवेगळे बनलेत, वेगवेगळं. हे बघा, छोटी मोठी ऑफरोडिंग कंटिन्युअस आहे, कंटिन्युअस चालू आहे अशीच ऑफरोडिंग. आपण मार्ग काढत जायचं त्यातून.
हा बघा, हा जरा डेंजर पॅच आहे इथे. चढताना उतरताना इतका जाणवेल की नाही माहीत नाही. हा बघा, हा सगळ्यात मेन पॅच आहे इथला, सर्वात मेन पॅच. आता इथे कसं चढायचं मी ते तुम्हाला दाखवतो रिटर्न जाऊन. हा बघा, हा जो टेक्स्चर आहे ना एकदमच अलग, काहीतरी वेगळं आहे. हे बघा रस्ता कसा आहे, मस्त एकदम भारी, फुल अप्रतिम. बघा टेक्स्चर जो आहे ना काहीतरी अलग आहे. ॲक्च्युली हे सॉल्ट पॅन वगैरेवाली जागा आहे ही सगळी, त्यामुळे थोडं क्षारवाला एरिया आणि थोडा असा लागतो. चला ही गाडी गेली आहे तर तुम्हाला ती ऑफरोडिंग दाखवतो. चलो let's go. हे बघा आता इथून माझा अप्रोच एकतर ते किंवा हे असेल. सो इथून मी अप्रोच करतो. मी माझी स्पीड कमी नाही केली आहे ना सोडली आहे, निघालो, इझिली निघालो. सो तुम्हाला तुमचं ॲक्सेलरेशन जराही कमी नाही करायचं आहे, सेम थ्रॉटल देऊन एक सर्टन स्पीडमध्ये तुम्हाला काढायची आहे. ॲक्च्युली एक्सपिरियन्स असतो तो, तुम्ही जितकं करत राहाल तेवढा तुमचा वाढत जाईल. सो सेम, चला परत उतरूया. हे बघा येताना मी इथून चढवलेली, सेम वेनी उतरवली. त्यामुळे कसं आहे ना, स्कूटर पण एक ॲडव्हेंचर टूरर म्हणू शकतो आपण. हा मागे भारी व्ह्यू होता म्हणून ड्रोन उडवत होतो, तर इथे हे दोघं आले मस्त ड्रोनच्या मागे मागे. चलो देखते तुम्हाला ड्रोन. यांना पण यांचा व्हिडिओ घेतलाय. हे देखो, बोल भाई, कुछ बोल रहा है क्या? बोल रहा है? बोल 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 बोल, अरे शर्मा मत, बोल, कुछ भी बोल.
क्या बोलूं? हम्म,
अरे मत शर्मा, तू बोलेगा?
नहीं.
कुछ नहीं बोलेगा
हम्म.
भाई, बोलायला मागत नाही आहेत, कॅमेरा फिअर यांना पण आहे, सगळ्यांनाच असतो.
आता मी ज्यांच्याकडून बाईक घेतलेली या पार्सलांची रिटर्न करायची वेळ आली आहे, कारण निघतोय आता, माझी ट्रेन आहे. सो जाता जाता हे म्हणाले की तुला भुजमधलं जे जे फेमस आहे ते खायला दे, म्हणजे खाय आपण खाऊया म्हणून. सो इथे आलेलो मोहन रोटीवाला, म्हणजे हे लोक दाबेलीला रोटीवाला म्हणतात, डबल रोटी. सो आता इथे दाबेली खाल्ली आहे, चव एक नंबर होती, अप्रतिम. पण सेम चव डोंबिवलीला पण मिळते, कुठे मिळते त्याच्यासाठी कॉमेंट करा, मी सांगतो तुम्हाला. जर तुम्ही डोंबिवलीचे असाल तर तुम्हाला माहीतच असेल. सो खाल्ली आता इथे आणि आता यांना यांची स्कूटर देतोय. छान होता एक्सपिरियन्स, मजा आली, कंडिशन एक नंबर होती यांच्या स्कूटरची. आणि चलो let's go. तो पार्थ आता सोडून गेला आहे आणि रॅपिडो केली आहे मी स्टेशनसाठी. सो इथे हॉटेल नीलम म्हणून होतं, तिथे जेवायला होतं, म्हणजे जेवायला आलेलो. आणि आता चलो, आपली साडेदहाची ट्रेन आहे, साडेआठ होऊन गेलेत. जेवण वगैरे झालं आहे, म्हणजे काय सूप प्यायलो आणि दाल खिचडी वगैरे. आणि आता निघूया. एक तास जरा इथे फालतू बसून टाइमपास केला जेवण झाल्यावर बाहेर. एक चांगले छान सिटिंग अरेंजमेंट वगैरे होती. आणि रॅपिडो मागवली आहे. भुजमध्ये फक्त रॅपिडो बाईक आणि रॅपिडो ऑटो आहे, बाकी काही नाही आहे. रॅपिडो ट्रेन लागली आहे, बघतो जर डोअर ओपन असेल तर जाऊन बसतो. पण आता वाजलेत नऊ वाजायला आलेत आणि ट्रेन आहे साडेदहाची, I think दहा चाळीसची आहे. बाहेर पण काय असं बसणार का नव्हतं इथे. हे पूर्ण जे रेल्वे स्टेशन आहे अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे रिन्युएट होतं आहे आणि खूप भारी होणार आहे. तिकडे डायग्राम होती. ही भुज दादर आहे, म्हणजे माझा कोच ओपन नाही केला आहे. B four B five open झाला आता. ते आर्मी ऑफिसर होते. अर्ध्या पाऊण तासाच्या बाहेर बॅग घेऊन वेट, कारण बसण्यासाठी जागा नाही आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे रेल्वे स्टेशन त्यामुळे. सो फायनली डोर ओपन, म्हणजे बोगी ओपन केली आहे, लाईट्स वगैरे लागल्यात. फक्त एकच इश्यू आहे, आपली सीट इथे ही वरची एट आणि या ठिकाणी सीट खरंच कोणालाच येऊ नये, इतकं इरिटेटिंग असतं. सगळे जाणारे येणारे नुस नुसता door open close open close, खूपच खूपच इरिटेट व्हायला होतं या सीटवर आणि ती चालली आहे मला. ठीक आहे, चलता रहता है. बाय the way, आता हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. हा व्लॉग काय, ही सिरीजचं सर्वच इथे एंड करतोय. आता भेटूयात नेक्स्ट सिरीजमध्ये, कुठल्या तरी एक्सायटिंग भन्नाट सिरीजमध्ये. ॲक्च्युली मी तुमच्यासाठी मी टूर पण अरेंज करतो. सो एक टूर तर माझी एक दोन तीन फेब्रुवारीला येणार आहे, पण तुमच्यासाठी मी ठरवलेलं आहे की एक दोन तीन मार्चला काढेन. पण इश्यू असा आहे की टेंट सिटीची डेट जी आहे ती अठ्ठावीस फेब्रुवारी लास्ट दिलेली आहे त्यांनी. ते लोक एक्सटेंड करतात जनरली. फक्त कसं आहे की जे सगळा सेटअप आहे ना, तो जर त्यांनी काढला तर तो फील येणार नाही आपल्याला, ती मजा जाईल. आणि मेन गोष्ट काय झाली आहे की इथे जो सॉल्ट, इथे जो पाणी आहे, म्हणजे रोड टू हेवनवाला जो पाणी आहे आता आपण बघितला, तो पूर्ण सुकतो आणि ते पण पूर्णपणे White Rann दिसतो तो. आणि तेव्हा तर व्ह्यू एकदम अप्रतिम असतो. आणि ते डिले झालं आहे, अजून सुकलं नाही आहे ते. सो नो डाऊट की तोपर्यंत ते प्रॉपर सुकलेलं असेल, बट इश्यू आता तोच आहे की आपण तेव्हा करू शकत नाही आहे. त्यामुळे बघूया आता काय.